पुण्यमिया आता कशी दार उघडत नाही बघती तुला. अग मी टाकी घेऊन आली आहे बघ, माझी माझी शिगडी जुडती आणि त्याच घरात करून खाती. वगैरे आजीच्या हातापाया पडून टाकी आणली, उचलता उचलना दम भरला माझा, लय लांब आहे बघा, त्या घरनं आणली, लय लांब आहे घर, तिथनं आली आहे बघा. कशी उघडत नाही मलाही बघायचं आहे आता, कशी करते ती मला बी नेमकं बघायचं आहे ह्यांचं आता. कशी मला देत नाही ते, स्वतः खाते ते मटणं आणून हे करून ते करून. माझी मी माझ्या माझ्या जीवावर टाकी आणली, माझी मी आता वापरणार, कुणाला सकट देत नाही. हे चुलीव करून खापून मी आता म्हणते. कशी दार उघडत नाही मलाही बघायचं आहे. चालून चालून वैताग गेला. हा पाणी नाही पोटाला काय नाही. आधी म्हटलं जाऊन यावं बा, दुधात इकडे काढते तर आपलं तिकडे जाऊन आली बघा टाकी घेऊन. टाकी बी आजी बी नाही म्हणली, आजीच्या दोन टाक्या असल्या, एक भरलेली आहे मग एक अर्धी आहे म्हणली न्या जा म्हणून आली बघा घेऊन. का करते आपल्या आपल्या हिमती हिमतीवर आपण खायचं, एक कुणाच्या मोर हात पसराय नाही तर. हां आपण काय तसलं छाटछूट आहे काय कुणाच्या, मी कुणाच्या घेऊन येणार, तुम्हाला काय घेणं देणं आहे माझं.
कोणाची टाकी घेऊन आली? ए लोक टाकी आणू नको, मोकळी असती त्या.
मोकळे असून नाही भरलेले असो का तुम्हाला करायचं, तुमच्या भरलेल्या असून मला देना
शेवट टाकी बघतोय का आता?
बागून नाही बागू, तुम्हाला काय घेणं देणं, पडू द्या मरू द्या.
पडची पडची पाणी. अरे काय करते?
दारात उभं राहते दिसना काय माणसं आले.
तुझी शिकडी जोर कर पहिली. ह्या ह्या शिकलीला हे जोर
आमच्या शिगडीला आमच्या पायपाला जोडू नकोस.
पाईपच काय नाही, पाईप नवीन आणायचं
ए
आणायचं म्हणजे नवीनच आणलाय म्या, नवीनच आणलाय पाईप.
नाही नाही तो नवीन पाईप काय नवीन आणलाय, जुना पाईप आहे.
वाट उतरा तर काय तुला सांगते.
कालवा करू नका, शांत. तुझी तू तुझी तुला करायला ना, तुझी तू आपलं वेगळं वेगळं सोय कर.
ते शेगडीचा पाईप आहे तुझ्या बेडमध्ये, तीच घ्यायचा, शेगडी
हा
त्यांना तोडली कशाला तुम्ही पाईप,
घ्यायची.
ए मोठ आवाज मोठ्या आवाजात बोलायचं नाही.
पाईप तोडली कशाला, पाईप तोडली कशाला तुम्ही?
तू कुठली तुला आणून जोडतो तुला आणलं ना तो टाकी
मी ह्याला जोडणार आहे तात्पुरती, मी तोडणार आहे. आजच्या दिवस जोडू द्या, उद्या माझी मी पाईप आणते.
लोकांच्या टाकीवर किती दिवस करणार आहेस तू?
किती दिवस करत तुम्हाला काय घेणं देणं, अहो किती काय ना करत तुम्हाला काय घेणं देणं आहे माझं.
लोकांच्या टाकीवर किती दिवस तू करणार आहे? आम आमच्या ह्याला जोडू नको.
नाही आजच्या दिवस जोडती तुमची, तुम्ही एवढे माझे दिवस टाकी वापरते उद्या माझी मी बघते, बघा येईल पुढच्या पुढं.
आणि उद्या नाही काढलं तर
आज तर मी इथं जोडणार, पण गॅसवर स्वयंपाक करायचा एक नसतं का.
काय जोडू नको? हा तिला काय चूल पेटवून करावी ना काय?
तू पेटवलीस का?
हा पेटवा की तुम्ही. का बरं मी पेटवू?
दोन रोज चूल पेटवलीस का?
मग अगं तो दार उघडलंस का?
दारू दारू काढलीस का?
उघडलंस का दार?
म्हणजे मी सांगितलं त्यात किती करून खाल्लास तुझी. करायचं कोणी कष्ट कशाला?
हा कसं काय दार लावून प- जाते पाटी भरून घेऊन लगेच दार उघडते, पाटी आणून ठेवते यात. एवढी तर दार लावून स्वयंपाक करते यात.
अगं बस, नाही मला म्हणाली.
हा गा बस काय गा बस. हा
आ? करायचं असल्या माणूस कसं बी करत.
होय गा बस, स्वतःला शाणे मला माहितीये.
तू शाने म्हणून आलीस ना मला लोकांना टाकी घेऊन.
घेऊन येऊ लोकांची येणार मग काय करणार तुला काय घेणं देणं?
मोकळी टाकीला उचलूची भरली टाकी बी टकुरी होती बी मोकळी आणली. किती दिवस तिला जायचा गॅसवर?
जा किती दिवस जाय तेवढा मला तुला माझ्या गॅसच्या टाकीनं का करायचं?
आम्ही त्यांची टाकी आणली होती, भरून दिली, मग ती भरून आणायची होती टाकी नेऊन. आ?
दिदा इकडे दिदा.
आता जोडते तू टाकी परत आजच्या दिवसच जोडायची.
हा माझी मला बघायची कशी जोडली आजच्या दिवस जोडली मी जन्माची जोडली माझी माहिती टाकी.
हा आजच्या दिवसच तुला जोडायची आणि किचन कट्ट्याचा खर्च सगळा द्यायचा.
हा देते की लय पैसा तुम्ही केलाय बाबा, हे करताय म्हणलं नाही.
ना नाही सगळा किचन कट्ट्याचा खर्च द्यायचा तुला.
मी ते रुपये देत नाही,
मग रात्री कशी त्यांच्या एखादं होय म्हणली तर निमा खर्च द्यायचा नाही उद्या हाकलून काढणार तू नाही देत नाही म्हणजे मग रात्री म्हणायचे माणसं देखत तू.
देत नाही मी, देत नाही. मला वाटतं मला देऊ वाटलं देऊ दे.
रात्री रात्री चुलतीनं नीट समजून सांगितलं तुला.
तुम्हाला मी समजून सांगितलंय ना, मग गप्पच बसायचं.
हा निमा खर्च तो द्यायचा. जर जर मग टाकी जोडू नको तू, मग टाकी जोडून मीठ काढून टाकणार बघ.
नाही देत मी रुपया सकट देत नाही. हा जोड नको जोडली मी.
अहो तुम्हाला आधी सांगितलं तोंड चाटकी असतानाच तोंडावर एक बोलतं मागं एक बोलतं.
हा मला सवयच आहे का, सवयच आहे मला.
बर कर, मी काढून टाकणार, तू किती मी नखरा कर, मी काढून टाकणार आहे.
टाका काढून.
मग मला डबल कुलूप लावणार मी.
हा नाही नाही काढून टाका म्हणलंय मग.
मी रात्री मी रात्री नाणीला समजून सांगितल्यामुळं मी शांत आहे.
ही तुमच्या तुमच्या टाकीत टोपान लावा.
टोपांना तिथं लाव, आमच्या थोडं टोपान लाव.
नाही टोपान नाही, ही माझ्या टाकीच आहे.
हा
तुमच्या तुमच्या टाकीला टोपान लावा. माझं माझं ठेवू द्या.
ते खर्च नाही देत म्हणलं का मी तुला हे हे कर्ज देत नसतो बघ. तू किती बी नखरा कर, आम्ही खर्च करायचो मग तू तू घराला तुला
मी रुपया देत नाही, रुपया सकट देत नाही.
मग डबल घराला कुलूप लावणार.
नाही नाही मी रुपया सकट देत देतच नाही, मी रुपया सकट देत नाही.
हा तू देत ना म्हणलं घराला डबल कुलूप लावणार.
अगं जाऊ की आंघोळ बिंघोळ करते का आता गॅस पेटवून गॅसवर बसणार तुम्ही.
तुला काय घेणं देणं आहे? मी काय काय करेना तुला? काय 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 करायचं नेमकं माझ्या ह्याच्यात? तुला स्वयंपाक करायचा मी जास्त वे? हा
मला नाही करायचा गॅस स्वयंपाक. माझा स्वयंपाक शिल्लक मला फक्त चपात्या करायच्या आता. मी शिगडी करणार.
हा मग शेगडी कर, चूल पेटवून कर, गॅसवर तेवढ्या हात लावायचा. हं.
तू शेगडीला हात लावू दिला तीच मेहरबान मान.
हा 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 इतके दिवस नाही टाकी वापरली तेव्हा.
हा, शेगडीला हात लावते ती.
ए तुझी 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 शेगडी कुठं आहे?
तीन हजाराची शेगडी आणली आम्ही.
आ शेगडी माझी पिटली.
तुझी शेगडी हा मग
पिटली कशी?
हा
नवीन आणायची.
बिडात बिडात घालून ठेवली बिडात शेगडी तिची.
नवीन आली नाही का आणि काय घेणं देणं तुम्हाला? असू जावा निघा बाहेर.
माझी शेगडी आहे माझ्या बेडमध्ये ठेवू म्हणली, मग आता आणून जोड की.
नवीन तुझी तुझी शेगडी आणणार. तुझी तुझ्या त्याकडे एखादी खोली घे शबरी, त्या खोली तुझं किचन काढल्या येऊ नको तू.
नाही नाही येणार मी.
तू पैसे देते म्हणली म्हणून तुला येऊ दिलंय.
हा हा पैसे रुपया देत नाही मी.
रात्री कशी म्हणलीस तू?
आ, रात्री म्हणले तर रात्रीच गेलं, रात्री म्हणले तर रात्रीच गेलं.
असं उपारने बोलायचं का आता?
उपार्टे मी उपार्टे जाय असताना मी उपार्टे जाय असताना
बर डबल ए डबल कुलूप लावणार आता तू काय का म्हणणार मग? घरात एकदा कोर काय काय का म्हणणार मी?
बघितलं का कढईत काय नाही, मोकळा गॅस जायते का नाही ती?
हा मग
तुला काय केलं? तू पैसे दिले होते का? तू टाकी आणली का?
कढई चढवायची, ठेवायची, काढायची कशी शेगडी कशाला माझ्या गुत होती हो
तुला काय घेणं देणं? मी अशीच काढणार, मी अशी बस अरे जरुरी माझ्या गॅस झाला.
जित जितका अति करशील का तेवढं सगळं.
नाही नाही तुम्ही आधी केलंय नाही, तुम्ही बिना आधी केलं.
मी मी अति मी अति करत नाही.
हो नाही नाही करून बघता काय?
मी अति करत नाही.
करून बघता का?
हा
दार लावून बायकोला घरात घालून स्वयंपाक खात होता, जेवण खात होता आणि मला म्हणता मी आती करत नाही. डोंबलाच आती करत नव्हता हो. हा मग उपकार केले का माझ्यावर?
पैसा मी खर्च केलाय ग. तू तू रात्री देते म्हणली आणि निम्मा पैसा
उपकार केले का? अरे रुपयाचा का देत नाही मी आता. हा रात्रीच्या रात्री गेलं कुठं कुचकात मला नाही माहित.
पण मी ते टाकी बिकी सगळी थोड्या वेळात सोडून टाकायची.
हा होय होय पण मी हातच लावा की आता.
ठेवत नाही. हा हा मग काय ग?
आता पण मी हातच लावा टाकीला.
हा बघतो की तू अशी करते म्हणले मग आम्हाला कळ नका.
नाही नाही पण मी हातच लावून द्यावा टाकीला, मग तुला सांगते.
येऊ नाही तरी सांगतो.
येऊ द्या, कुणाला यायचंय ते येऊ द्या.
असलं कर असलंही करून गेल्यावर म्हणतो.
ए कुणाला यायचंय ते येऊ द्या, मी काय कुणाला भेट नाही.
बर बर तिने सांगितलं रात्री म्हणून मी तुला फोन केला.
हा. नाही मी काहीच करत नाही. अं, माझ्या माझ्या मनाला येईल तीच मी करणार.
रात्री
मी गॅस अशीच आली, मला काय कमी आहे मी? अशी दुरून आली गॅस माझ्या. काहीतरी केलं पाहिजे कमी मग धरू काय करू? देतच नाही मी. बोंबाला काय केलं तुम्ही तरी देत नाही मी कुणालाच तरी देत नाही. पैसा का द्यायचा? उपकार केले काय माझ्या का तुम्ही बांधले किचन बांधले ते का मी बांधा म्हणून उपकार सांगितलं होतं कुणाला? ते कुणाच्या राहत नाही. माझ्या मला मनाला वाटली माझी मी घेऊन आली. मला कराय खायला बाद झालं. मला कुणाला विचार नको पसार नको, मला काय घेणं देणं लोकांचं.